नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राज्य शासनाच्या 150 दिवस आराखडा कार्यक्रमात पोलिसांच्या अनुकंप भरती संदर्भातील सर्व प्रकरणे मिशन मोडवर निकाली काढली जातील. त्याचबरोबर अनुकंप भरती संदर्भातील सर्व विभागांना आदेश देण्यात आले आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. विधान परिषद सदस्य सुनील शिंदे यांनी पोलिसांच्या कामकाजातील सुधारणा, गृहनिर्माण, आरोग्य, मानसिक आरोग्य आणि इतर सुविधांच्या संदर्भात प्रश्न विचारला होता. या चर्चेत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, प्रवीण दरेकर, शशिकांत शिंदे, संजय खोडके, भाई जगताप, बंटी पाटील या सदस्यांनी सहभाग घेतला. पोलिसांच्या ड्युटी संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं, सर्वप्रथम मुंबईतच 8 तासांची ड्युटी ही संकल्पना लागू करण्यात आली. काही वेळा सण, उत्सव किंवा बंदोबस्ताच्या वेळी यात अपवाद असतात, तरीही एकूण पोलिसांची 8 तासांची ड्युटी आता स्थिर झाली आहे. तसेच पोलिसांना साप्ताहिक सुट्टी देण्याची सुरुवात राज्यभर झाली असून काही कारणास्तव सुट्टी न मिळाल्यास त्यांचे इनकॅशमेंट ही मोठ्या प्रमाणावर वाढवण्यात आले आहे. आधीही इनकॅशमेंटची रक्कम कमी होती, ती आता वाढवली असल्याचेही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. मुंबईसह राज्यात पोलिसांसाठी मोठ्या प्रमाणावर गृहनिर्माण प्रकल्प राबविले जात आहेत. तालुका स्तरावरही काम वेगाने सुरू असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. पोलिसांमध्ये जीवनशैलीशी संबंधित वाढणाऱ्या आजारांवर लक्ष देत 40 वर्षावरील पोलिसांसाठी वर्षातून एकदा आणि 50 वर्षावरील पोलिसांसाठी वर्षातून दोनदा आरोग्य तपासणी अनिवार्य करण्यात आली आहे. तसेच पोलिसांच्या मानसिक आरोग्यासाठी काउन्सिलिंग आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संवादाची विशेष योजना राबविली जात असल्याचंही मुख्यमंत्री यांनी यावेळी स्पष्ट केलं. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.